खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. व्यक्तीच्या विशेष नामाचे सामान्य रूप होत नाही. हे विधान जे आहे ते अगदी बरोबर आहे. बहुधा व्यक्तीचं जे नाम असते, विशेष नाम, त्याचं सामान्य रूप होत नाही. ठीक आहे, जसं संजयने, तर इथे सामान्य रूप होत नाही. परकीय भाषेतील शब्दांचे कधी कधी सामान्य रूप होते तर कधी कधी होत नाही. हे विधान सुद्धा अगदी बरोबर आहे. परकीय भाषेतील जे शब्द आहेत त्यांचं कधी कधी सामान्य रूप होताना, काही प्रत्यय अव्यय लागताना सामान्य रूप होताना दिसते आपल्याला, काहींचं मात्र सामान्य रूप होताना दिसत नाही. बहुधा सप्तमीचे प्रत्यय आणि चतुर्थीचे प्रत्यय लागताना सामान्य रूप होते. ठीक आहे, मूळ शब्दातील अंत्य शब्द ऱ्हस्व असल्यास सामान्य रूपाच्या वेळी तो दीर्घ होतो, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. उदाहरणार्थ कवी, तर आपण कवीने जेव्हा करतो तेव्हा तो वी दीर्घ होतो, ऱ्हस्व वी दीर्घ होतो, म्हणजे हे विधान सुद्धा अगदी बरोबर आहे. अनेक वचनी सामान्य रूपावर कधी कधी अनुस्वार येतो, कधी कधी येत नाही, हे मात्र चुकीचं आहे. हे मात्र चुकीचं आहे, कारण अनेक वचनी सामान्य रूपावर मित्रांनो नेहमी अनुस्वार येतो. जसं मूल मुलांना, नागरिक नागरिकांना, नागरिकांसाठी, तर त्यावर अनुस्वार येत असतो. ठीक आहे, आणि म्हणून हे जे विधान आहे चौथं, हे चुकीचं आहे. आणि मग आपल्याला अचूक विधान आपल्याला ओळखायचं आहे, म्हणजे हेच आपलं उत्तर आहे. हेच विधान जे आहे हे ते अयोग्य आहे. ओके, यस, अयोग्य विधान ओळखायचं आपल्याला, अचूक नाही, काय अयोग्य विधान, आणि मग हेच अयोग्य आहे, बाकीचे सर्व अचूक आहेत, योग्य आहेत. Okay, yes.